लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार एक लाखांपर्यंत कर्ज, या बँकेची मोठी घोषणा. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा एक मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. कोणती बँक आहे जी महिलांना लाख एक लाख रुपयापर्यंत कर्ज देणार, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती, ज्याचा मोठा फायदा राज्यातील कोट्यवधी महिलांना झाला आहे. या योजनेचा लाभ घेत अनेक महिलांनी स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे. तर आता आणखी एक मोठी माहिती समोर आली आहे. या माहितीनुसार मुंबईतील एका योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ते पण शून्य टक्के व्याजदराने. याबाबत मुंबई बँकेकडून माहिती देण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना मुंबईचे मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितले की आता लाडक्या बहिणींना नऊ टक्के दराने मिळणारा कर्ज शून्य करून शून्य टक्के दराने देण्यात येणार आहे. सरकारच्या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात येणार असल्याची माहिती मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. पर्यटन महामंडळाची आई योजना, ज्यामध्ये महिलेला बारा टक्क्यांपर्यंत व्याजाचा परतावा दिला जातो. तसेच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ भटक्या विमुक्तांसाठी महामंडळ आणि ओबीसी महामंडळाच्या योजनांमधून व्याजाचा परतावा महिलांना दिला जातो. त्यामुळे आम्ही ज्या महिलांना कर्ज पुरवठा करत आहोत त्या लाभार्थी महिला या योजनेत बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणार असल्याची माहिती देखील प्रवीण दरेकर यांनी दिली. या योजनेत कर्जासाठी मुंबई बँकेकडे अर्ज केल्यानंतर महिलेला एक लाख रुपयांपर्यंत शून्य टक्के व्याजदराने कर्ज मिळेल. त्यासाठी व्यवसायाची तपासणी करावी लागेल. आम्ही व्याजाचा परतावा महामंडळाकडून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबईतील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये बारा ते तेरा लाख लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी यादी आहेत. तर एक लाखांच्या आसपास आमच्या बँकेकडे सभासद आहेत अशी माहिती देखील प्रवीण दरेकर यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी पुन्हा एकदा हा मोठा निर्णय आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना सुद्धा स्वतःचं कर्ज घेऊन स्वतःचा व्यवसाय आणि हक्काचा व्यवसाय करण्यासाठी एक मोठी संधी उपलब्ध करून देण्यात इथे येत आहे. अपेक्षा करतो मित्रांनो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, आपल्या नातेवाईकांना, लाडक्या बहिणींना, बहिणींना सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेबद्दल माहिती पडेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.